नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. तीन आमदार असलेल्या पुसद विधानसभा क्षेत्रातील श्रीरामपूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या अनस कॉलनी व रहीमनगर येथील नागरिकांना रस्त्यामुळे सोसाव्या लागत आहेत नर्क यातना. श्रीरामपूर ग्रामपंचायतचा रिमोट कंट्रोल कोणाच्या हाती? केल्याने काहीही होते, आधी केलेच पाहिजे, काम करण्याची मानसिकता पाहिजे. पुसद शहराला तीन तीन आमदार लाभले, पण हवी तशी कामे झाली नाही. साधे रस्तेही तयार झाले नाही. नेते गल्लीतील रस्ते बनवू शकले नाही आणि दिल्लीला जाण्याची भाषा करतात. श्रीरामपूर ग्रामपंचायत हद्दीतील राम रहीमनगर अनस कॉलनी येथील रस्त्याची दुर्दशा बघून खरंच हा तीन आमदार असलेल्या पुसद शहराचा भाग आहे का असा विचार पडतो. कित्येक वर्षापासून नागरिक येथे राहतात, पण इतक्या वर्षात या भागात कॉलनीत रस्ता तयार झाला नाही. निवडणुकीच्या काळात नेते आपल्या चेल्या चपाट्यांसोबत येतात व पोकळ आश्वासने देऊन जातात. निवडणूक जिंकले की त्यांना मतदाराचा विसर पडतो. आज त्याच नेत्यांना अनस कॉलनीवर राम रहीम नगरचा विसर पडला आहे. श्रीरामपूर ग्रामपंचायतचे सरपंच यांनी तर या भागावर साफ दुर्लक्ष केले आहे. रस्ते नाही, नाल्या नाही. आता पावसाळ्याचे दिवस, चिखलमय रस्त्यावर साधा मुरुमही सरपंच साहेब यांनी टाकला नाही. परिसरात राहणारे नागरिक, शाळकरी मुलांना या रस्त्याने ये जा करावी लागते, त्यांना नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. श्रीरामपूर ग्रामपंचायतने जे आधीच डेव्हलप आहेत अशा वस्तीत कामे करून स्वतःचा गाजावाजा करून घेतला आहे, पण त्यांनी दलित, मुस्लिम, गरीब नागरिकांच्या वस्तीत थातुरमातुरही काम केले नाही, साधा मुरुमही टाकला नाही. पूर्णपणे अनस कॉलनीवर राम रहीम नगरला बायकॉट केले आहे. श्रीरामपूर ग्रामपंचायत जाती पाहून वस्तीचे कामे करीत असल्याचा आरोप होत आहे. मुरुम टाकल्याच्या नावाने लाखो रुपयाचे बिल पास केले गेले, पण हवा तिथं त्या वस्तीत मुरुम टाकला गेला नाही. लवकरच मुरुम घोटाळा समोर येणार, पण विद्यमान सदस्य आमचे कोणीही काही करू शकत नाही. जिथे तक्रार करायची करा असे बोलून दाखवित आहेत, असे नागरिकांचे म्हणणे आहे. मुजोर नेत्याच्या नेतृत्वाला जनता कंटाळली आहे. पुसद विधानसभा क्षेत्रात नेतृत्व बदलीचे वारे वाहत आहे. त्याचप्रमाणे यावेळी श्रीरामपूर ग्रामपंचायत मधीलही नेतृत्व बदलण्याची भाषा आता सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. R N N news Marathi, Pusad.